इराणच्या ज्युडिशियल सेंटरवरती एक दहशतवादी हल्ला झाला, ज्यामध्ये अनेक जण मारले गेले. आणि अशी बातमी आहे की हा जो दहशतवादी हल्ला होता हा जैश ए अदल नावाचा एक सुन्नी बलुची सेपरेटिस्ट ग्रुप आहे किंवा दहशतवादी गट आहे, ज्यांनी हा हल्ला केला होता. आता मुख्य विश्लेषण काय की हा हल्ला त्यांनी का केला होता? या गटाचं म्हणणं असं आहे की ते सुन्नी बलुची आहेत आणि त्यांना इराणमध्ये पुरेसा न्याय मिळत नाही, त्यांना पॉलिटिक्समध्ये त्यांना आत प्रवेश मिळत नाही, त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती अत्यंत खराब आहे. म्हणजे इराणमधल्या इतर समाजाला जो फायदा मिळतो तो त्यांना मिळत नाही आणि म्हणून त्यांनी ज्युडिशियल सेंटरवरती हल्ला केला. कारण ज्युडिशियल सेंटर जे असतं हे एक सरकारचं केंद्र समजलं जातं आणि त्यांना असं वाटलं असेल की आपण जर इथे हल्ला केला तर आपली जी हालात आहे, आपल्याकडे समोर जे प्रॉब्लेम्स आहेत हे जगासमोर मांडता येतील आणि ज्यामुळे त्यांचे प्रॉब्लेम जे आहेत ते हल होतील. म्हणजे त्यांचे जे डिमांड्स आहेत की त्यांना एक स्वायत्तता मिळायला पाहिजे, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारायला पाहिजे, त्यांची पॉलिटिकल परिस्थिती सुधारायला पाहिजे, हे सगळं लक्ष हे या सगळ्यावरती इराण सरकारचं लक्ष केंद्रित करण्याकरता त्यांनी हा हल्ला केला असं त्यांचं म्हणणं आहे. आता अजून एक विश्लेषण असं आहे की इराण जो आहे हा एक शिया देश आहे, जिथे शिया जे आहेत हे मेजॉरिटी आहे. बलुची जे ज्यांनी हल्ला केला ते सुन्नी आहेत. म्हणजे या सुन्नी लोकांचं म्हणणं आहे की शिया जो इराण आहे त्यांच्यावरती त्यांना पुरेसा न्याय हा देत नाही आहे. आणि आपण जर इतिहास बघितला तर या गटांनी याच्या आधी पुष्कळ वेळा हल्ले केलेले आहेत आणि असं पण म्हटलं जातं की जे बलुची आहेत इराणमध्ये त्यांना ग्रेटर बलुचिस्तान म्हणजे जो बलुचिस्तान भाग आहे पाकिस्तानचा त्यामध्ये सामील व्हायचं आहे. तर म्हणजे ही एक अतिशय गुंतागुंत असलेली एक सिच्युएशन आहे यामध्ये दहशत.